बोला. फुल आहेत ना, टोटल टोटल फुल केलाय. हो.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या या महायुतीच्या सभेला उपस्थित विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोरे, विजय बापू शिव शिवतारे, बाळासाहेब चांदेरे, कुलदीपजी कोंडे, रमेश कोंडे, रणजित शिवतारे, भालचंद्र जगताप, विक्रम कुटवड, बाळासाहेब राऊत, शरद ढमाले, अमोल पांगारे, आनंद देशमाने, कलाकटे कोंडे, राणी भोसले, विद्याताई पांगारे, प्रदीप कांबळे, दिगंबर चोरगे. आणखी व्यासपीठावर कोणी राहिले असतील ज्यांनी मला ही नावं दिली त्याचं जबाबदारी आहे.
स्टेजचा एक पॅन दे.
सगळ्यांना व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो, कामगार दिनाच्या देखील शुभेच्छा देतो.
नाही.
आणि आज अतिशय आजच्या या मंगल दिनी आपल्या सरकारच्या महत्त्वाच्या निर्णयाची देखील अंमलबजावणी झालेली आहे. आता यापुढं शासकीय कागदपत्रात महिला भगिनी इकडे आहे, वडिलांचं आणि आईचं दोघांचंही नाव लावलं जाणार, मुलाच्या पुढं आईचं नंतर वडिलांचं. हे महिलांचा सन्मान करणारा निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारने घेतला.
हॅलो.
महिलांच्या बाबतीमध्ये अनेक निर्णय घेतले. नीलमताईंनी मगाशी सांगितलं असेल, सक्षमीकरण असेल, पन्नास टक्के एस टी सवलत असेल, लेक लाडकी लखपती असेल, मोदी साहेबांनी घेतलेलं लखपती दिदी असेल, ड्रोन दिदी असेल, उज्ज्वला योजना असेल, धन धनजन योजना असेल, जनधन योजना, घर घ्यायचं विकत असेल तर आपण स्टॅम्प ड्युटीमध्ये महिला भगिनींनी घेतलं एक टक्का स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत देतो.
हो हो. आपल्याला पैसे.
अशा अनेक योजना आपण महिला भगिनींसाठी घेतल्या. मुद्दा मी अगोदर बोललो कारण आजपासून एक मे पासून हा महिलांचा सन्मान करणारा निर्णय आपण घेतला होता, आईचं नाव लावण्याचा, तो आजपासून लागू झालेला आहे.
मुलगी, सून, पत्नी असा कोणताही भेदभाव आम्ही करत नाही, आपलं सरकारही करत नाही. आणि असा जे भेदभाव करतात त्यांना भोरची जनता मतदान करेल का? भोरची जनता सुज्ञ आहे. त्यामुळे महिला भगिनींचा सन्मान करणाऱ्या महायुतीलाच भोरची जनता मतदान करेल असा विश्वास आहे.
जाऊ का मी?
खरं म्हणजे भोर या शब्दाचा अर्थ पहाट आणि भोरची जनता सुजान आहे. आपल्या विकासाची भरभराटीची नवी पहाट ती घेऊन येणार आहे. खरं म्हणजे मी सुनेत्राताईंचा उमेदवारी अर्ज भरायला देखील आलो होतो आणि त्यावेळेस सुनेत्राताई यांना विजयी करणार आपल्या सगळ्यांच्या साथीने, सहकार्याने, शुभेच्छांमुळे, आशीर्वादाने असा मी त्यांना शब्द दिला होता. आणि आपल्याला माहीत आहे की एकनाथ शिंदे दिलेला शब्द पूर्ण करतो आणि आपण सगळेजण येत्या किती सात तारखेला सुनेत्राताईंना विजयी कराल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे युती धर्म पाळा, आपल्या विजय बापूंनी पण पाळला. विजय बापूंनी अगोदर खूप त्रास दिला होता, पण त्यांना सांगितलं मी, अरे बाबा आपली महायुती आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला सोबत घेऊन जायचं असतं. ते त्यांना देखील आपल्या जनतेने म्हणाले उभे राहा, पण नंतर मग त्यांची गाडी पुढे गेली होती, ती मागच्या गिअरमध्ये घ्यायला लावली. आणि विजय बापू देखील युती धर्म पाळतायत, कुलदीप कोंडे आहेत आणि हे सगळे जे लोक आहेत, कुलदीप कोंडे देखील कामाला लागले, सगळे व्यासपीठावरचे आपले सगळे महायुतीचे लोक काम करतायत, चांदेरी असतील, सगळेच लोक, रमेश आहे, भाजपचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, आर पी आयचे आहेत, रासपा आहे, सगळे पक्ष आपल्या बरोबर आहेत. खरं म्हणजे ही आपली महायुती आहे. ही महायुती जी आहे खऱ्या अर्थाने आज आपण जी निवडणूक लढवतोय, आज सुनेत्राताईंना मत म्हणजे खऱ्या अर्थाने मोदीजींना मत आहे. आणि आपण घड्याळाला मत देतो किंवा धनुष्यबाणाला मत देतो किंवा कमळाला मत देतो, ते मोदीजींना मिळतं.
याचं कारण ही देशाची निवडणूक आहे, ही कुठली जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, ही खऱ्या अर्थाने आपल्या देशाच्या विकासाची निवडणूक आहे. दे या देशाचा नेता निवडणार निवडणारी निवडणूक आहे, या देशाची प्रगती करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आणि इतर निवडणुकांमध्ये जो फरक असतो तो या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो. खरं म्हणजे आज आपण पाहतोय की सगळेजण म्हणतात फिर एक बार मोदी सरकार, आणि त्याचं कारण तसं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये आपण जे मोदीजींनी काम केलं, गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये जे काम झालं नव्हतं ते दहा वर्षामध्ये केलं. आज प्रगती होती आहे, देशाचा विकास होतोय, आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन होतंय, अभिमानाने घेतलं जातं. मी जेव्हा स्वित्झर्लंडला दावोसला गेलो होतो फिरायला नाही, आपल्या इथे इन्व्हेस्टमेंट आणायला. काही लोक गरम झालं की लंडनला जातात हवा खायला, तसं नाही. हा तुमचा एकनाथ शिंदे दावोसला गेला आणि त्यावेळेस एक लाख सदोतीस हजार कोटीचे एमओयू आपण साईन केले. आता यावेळेस गेलो तर तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटीचे एमओयू साईन केले आणि असे उद्योग आपल्याकडे येत आहेत, मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राला पसंती देत आहेत. त्यामुळे आज मगाशी मगाशी बा कोंडे बा कोंडे बापूंनी सांगितलं की किस काय बा आपण कसली बात करणार नाही ना मंदिर का मस्जिद, कसली करणार? रोजगाराची. खऱ्या अर्थाने हाताला रोजगार पाहिजे आपल्या तरुणांच्या, आणि हे महायुतीचं सरकार रोजगार देणार आहे. आणि म्हणून आज अनेक ठिकाणी नवीन नवीन कंपन्या येत आहेत. मला मगाशी शिवतरे बापूंनी सांगितलं की आपण गेल्या त्र्याण्णव साली हे कुठं भोर येथील हा उतरोली गावामध्ये एम I D सीचे शिक्के मारले, परंतु अजूनपर्यंत तिथे एम I D C झाली का? नाही झाली. तर मी तुम्हाला शब्द देतो की उतरोलीला एम I D सीची कारवाई सुरू करण्याच्या सूचना मी एम I D सीच्या मंत्र्यांना देतो. कारण शेवटी उद्योग असतील तर काम मिळेल. आज मुंबई पुणे हायवे झाला तेव्हा बाळासाहेबांच्या संकल्पनेतून झाला. गडकरी साहेबांना बाळासाहेबांनी सांगितले पुणे मुंबई, अरे आठ आठ तास घाटात अडकलं तर काय त्याचा उपयोग आहे? मुंबई पुणे रस्ता करा. आज देशातला पहिला ॲक्सेस कंट्रोल द्रुतगती मार्ग मुंबई पुणे झाला. आज आपण डेली अपडाऊन करू लागलो. अडीच तासात मुंबईतला माणूस पुण्यात, पुण्यातला माणूस मुंबईत. आज बघितलं तर इकडे हिंजवडी असेल, इकडे या भागामध्ये I T park झाले, मोबाईल आपले ऑटोमोबाईल इंडस्ट्री आली, सर्व्हिस इंडस्ट्री आली, रिअल इस्टेट बूम झाली.
आणि एक रस्ता काय करू शकतो याचं उदाहरण या मुंबई पुणे एक्सप्रेसने दिलंय. आज आम्ही तिथं आणखी एक मिसिंग लिंक करतोय. जगातला सगळ्यात रुंद असलेला टनेल आपण करतोय. आता घाटातलं सेक्शन जे आहे, घाट तुमचा ड्रॉप होईल आणि डायरेक्ट तुम्ही त्या या टनेलमधून येणार, अर्धा तास अगोदर या पुण्यामध्ये आपण पोहोचणार. पुणे रिंग रोड आपण करतोय. पुणे रिंग रोड देखील या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठली अडचण असेल, कुठले प्रश्न असतील, सर्व्हिस रोड असेल, काही असेल तर एकनाथ शिंदे बसलाय तुमच्याच अडचणी सोडवायला. त्यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय कुठल्याही परिस्थितीत होणार नाही. आज आपण समृद्धी महामार्ग केला, बाळासाहेबांचं नाव दिलं, त्यालाही विरोध केला होता. खरं म्हणजे जेव्हा आपलं सरकार स्थापन व्हायच्या अगोदर अनेक प्रकल्पांना अगोदरचे लोक विरोध करत होते. अगदी म्हणजे मेट्रोला असेल, कारशेडला असेल, समृद्धी हायवेला असेल, ते अटल सेतूला असेल, अनेक प्रकल्पांना विरोध केला, मेट्रोला विरोध केला. पण आपलं सरकार आल्यानंतर मी आणि देवेंद्रजी पहिले सरकारमध्ये पहिली शपथ घेतली आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला शेतकऱ्यांच्या हिताचा, सिंचनाचा, जे वाया जाणारं पाणी दुष्काळग्रस्त भागामध्ये वळवलं पाहिजे, यासाठी मोठा प्रकल्प केला पाहिजे, हे पहिला निर्णय आम्ही घेतला. आणि तुम्हाला बांधवांनो, भगिनींनो एक सांगतो की गेल्या अनेक कॅबिनेटमध्ये जे आम्ही निर्णय घेतले सिंचनाचे एकशे बावीस प्रकल्पांचे आपण निर्णय घेतले आणि मागच्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडी सरकारने फक्त चार सुप्रमा दिल्या होत्या. हा आपला फरक आहे. आणि हा जो भोर विधानसभा आहे या ठिकाणी अख्ख्या अर्ध्या पुणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारा हा भोर विधानसभा. आणि म्हणून या भोर विधानसभेतल्या लोकांना देखील पुरेसं पाणी मिळालं पाहिजे, हा आपला हक्क आहे. आणि म्हणून हे सरकार काम करणारं सरकार आहे. हे सरकार सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून शेतकरी असतील, कष्टकरी कामगार, आज शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. सहा हजार रुपये मोदी साहेब देतात, त्यामध्ये सहा हजार रुपये आपण राज्य सरकारने घातले. आता बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आपण घेतला. हे सरकारचं काम आहे. शेतकऱ्याला एक रुपयामध्ये पीक विमा देण्याचा निर्णय आपण घेतला. आधी सरकार, आधी शेतकरी विम्याची रक्कम भरत होता, प्रीमियम भरत होता. आम्ही सांगितलं शेतकरी हा आमचा मायबाप आहे, हा अन्नदाता आहे, त्याला काही दोषी लागता कामा नये, एक रुपया त्याने भरायचा, बाकी सगळे पैसे सरकार भरणार.
आज आपल्याला मी सांगतो, अवकाळी, अतिवृष्टी, गारपीट होते, शेतकऱ्यावर संकट येत आहे, परंतु हे आपलं सरकार शेतकऱ्यांचं आहे. आतापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये नुकसान भरपाई देणार आहे आपलं सरकार. आपण सगळे नियम बदलले, एनडीआरएफचे बदलले, दोन हेक्टरचं तीन हेक्टर केलं, सततच्या पावसाचं नुकसान धरत नव्हते नुकसान भरपाईमध्ये, ते आपण धरू लागलो. हे शेतकऱ्यांसाठी आपण केलं, महिला भगिनींसाठी केलं, तरुणांसाठी आपण करतोय. आमच्या ज्येष्ठ ज्येष्ठ वयोवृद्ध लोक आहेत, वयोश्री योजना त्यांच्यासाठी करतोय. कितीतरी योजना केंद्र आणि राज्य सरकारने आपल्यासाठी केल्यात. मी आपल्याला बांधवांनो भगिनींना सांगतो, दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट होत होते, दंगली होत होत्या, घोटाळे होत होते, बॉम्ब बॉम्बस्फोट होत होते आणि भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरण आपण पाहत होतो. आज मला सांगा, दोन हजार चौदा नंतर मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्ताननी केली नाही. कारण त्यांना माहित आहे, आता बॉम्बस्फोट केला तर direct Modi Modiji direct surgical strike करतील आणि ते सरळ म्हणतात, पाकिस्तानने जर आमच्यावर हमला केला त्याला घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. हिंमत दाखवणारं आपलं मोदी सरकार आहे. आणि म्हणून बाळासाहेब नेहमी म्हणायचे, बे पाकिस्तान राष्ट्रपती असतील, कोणी असतील, पूर्वीचे पंतप्रधान असतील, कुणाला पाकिस्तान भीक घालत नव्हतं. फक्त एकाच नावाला घाबरत होतं, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आणि मग हे जे काय बाळासाहेबांचं स्वप्न होतं राम मंदिर बांधण्याचं.